नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचाही स्वयंपाक करताना खूप जास्त पसारा होतो आणि वेळही खूप वाया जातो, तर हा व्हिडिओ नक्की बघा. आधी ना पीठ भिजवून घ्यायचं स्वयंपाक करताना. कधी पण पीठ भिजवताना खाली एक कपडा नक्की टाका, जेणेकरून पीठ खाली सांडणार नाही. आणि मोठी परात घ्या. पीठ घेण्यासाठी एखादा चमचा नक्कीच ठेवा, जेणेकरून आपले ओले हात पिठाच्या डब्याला लागणार नाही आणि पिठाचा डब्बाही खराब होणार नाही. थोडंफार का होईना पीठ सांडतंच, त्यासाठी किचन ओटा खराब होऊ नये म्हणून कपडा खूप जास्त कामं येतो. आता तुम्हीच बघा, मी किती मोठी परात घेतली तरीसुद्धा खाली थोडं का होईना पीठ सांडलेलंच आहे. आणि हे प्रत्येकाच्या घरात कॉमन आहे आणि हे होणारच. जो कपडा आहे ना तो स्वयंपाक शेवटपर्यंत पूर्ण होईपर्यंत आपण हाच कपडा वापरणार आहोत. मी पीठ भिजवण्यासाठी हा ग्लास घेतलेला होता, त्याला माझे पिठाचे हात लागले आणि तो खराब झाला. तर काही काही काय करतात, लगेच तो धुवून टाकतात. तसं मी करणार नाही, तर मी तो भाजी करण्यासाठी वापरेल. आणि हो, किचनमध्ये आपल्या बायकांना ना हात घडी घडी धुण्याची सवय असते, त्यासाठी ना नक्कीच एक हात पुसण्यासाठी हँड टॉवेल ठेवा. तर पीठ भिजवलेली परत जी होती ती मी खाली पिठाच्या डब्यावरती ठेवली. माझं किचन छोटं असल्यामुळे वरती जागा पुरत नाही, म्हणून मी अशी जागा करते आणि स्वयंपाक करण्यासाठी खूप जास्त मला मोकळं वाटतं. चला तर आता भाजीची तयारी करूया. तर भाजीची तयारी करताना कांदे, बटाटे, वांगे भरपूर असं असतं की आपल्याला सोलावं लागतं आणि त्याची घाण पडते. तर त्यासाठीच मी एक पिशवी घेतली आहे. लसूण, बटाटे सोललं की त्यामध्ये ती घाण टाकून देऊ. खाली घाणही पडत नाही आणि आपला वेळही वाया जात नाही ती घाण साफ करण्यामध्ये. हवं तर तुम्ही एखादं भांडंही करू शकता घाण टाकण्यासाठी, पण पिशवी केलेलं कसं धुण्याची गरज राहत नाही. भांड्याला कसं स्वच्छ धुवून ठेवावंच लागतं, त्यामुळे पिशवी धरली की फेकली. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट थ्रू सांगा की कसे आहेत व्हिडिओ. ना जी भाजी करायची तिचं सगळं सामान काढून घ्यायचं, लसूण वगैरे सोलून घ्यायचा, कट करून घ्यायचा. आता इथे मी बटाट्याची भाजी करते आहे, तर बटाटं, लसूण, कोथिंबीर सगळं मी कट करून ठेवलं आहे, कारण की पसारा होत नाही जास्तीचा म्हणून. आणि ती पिशवी पण मी एका साईडला ठेवून दिली, जेणेकरून नंतर कामं आली तर आली. तर आता मी इथे पूर्णपणे भाजीची तयारी करून घेते आहे. आता कढईमध्ये शेंगदाणे भाजत टाकते. आता शेंगदाणे भाजेपर्यंत त्या शेंगदाण्याकडे बघत बसण्यापेक्षा काहीतरी दुसरं काम करूयात की.
जेणेकरून वेळही वाचेल आणि जास्त पसाराही होणार नाही. तर एक साईडला शेंगदाणे भाजताय आणि लगेचच मी दुसरीकडे भात टाकायला घेतला. शेंगदाण्याकडे बघत बसण्यापेक्षा, तिथं टाईमपास करण्यापेक्षा तोपर्यंत भात टाकून घेते. तांदूळ धुताना ना नक्कीच एका भांड्याचा वापर करा, जेणेकरून त्या भांड्यामध्ये खळखळून धुता येतात तांदूळ. भात टाकताना ना शेवट एक चमचाभर तेल नक्की टाका, जेणेकरून वरती सगळं पाणी उडणार नाही शिट्टी द्यायच्या वेळेस आणि आपला किचन ओटा अजिबातही खराब होणार नाही. तर माझ्याकडनं आता थोडेसे तांदूळ सांडले होते, ते मी लगेचच क्लीन करून घेतले. नंतर लई गचगच वाटतं, मला ते आवडत नाही, म्हणून मी लगेचच क्लीन करून घेते. आता एक दोन जे भांडे निघाले ते अजिबातच गॅसजवळ ठेवायचे नाही, कारण की गॅसजवळ जर ठेवले तर खूप जास्त पसारा होतो आणि आपल्याला खूप जास्त अडचणही वाटू लागते. तर भात टाकला, लगेचच मी शेगडी क्लीन करून घेतली. आता शेंगदाणे तर काय आपण गरम गरम लगेचच मिक्सरमधून फिरवत नाही आणि कढई पण खूप जास्त गरम आहे. तोपर्यंत शेंगदाणे थंड होण्याची वाट बघत बसण्यापेक्षा आपण लगेचच भाजीला फोडणी देऊ, म्हणजे कसं तेलही तापलेलं असतं कढई गरम असल्यामुळे आणि भाजीला फोडणी देऊन होते लगेचच. इथे माझी भाजी पण फोडणी देऊन झाली आणि कोथिंबीर कट करून लगेच भाजीत टाकून देते आणि एकीकडे भातही होतोय. तर माझ्या व्हिडिओच्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला कशा वाटताय? भाजी करताना आपण जो पण काही चमचा, उचटणी वगैरे काही वापरतो तर ते अजिबातच गॅसवरती ठेवायचं नाही. ओलं असल्यामुळे आपला गॅस शेगडी लगेच खराब होते. तर भाजी करताना जे पण काही थोडेफार भांडे निघाले ते लगेचच मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते, कारण की ते तेलकट किंवा चिकट वगैरे नसतात आणि माझं बेसिन पूर्णपणे खाली असतं, भांड्याने अजिबातच भरलेलं नसतं स्वयंपाक करताना. तर एकीकडे भाजी होतीये आणि एकीकडे लगेचच मी चपात्या करून घेते. जो कपडा पीठ भिजवताना आपण परातीखाली वापरला होता तोच मी आता पोळ्यांसाठी पण वापरणार आहे. पोलपाट त्याच्यावरती ठेवायचा आणि पटापट पोळ्या लाटून घ्यायच्या. तर एकीकडे तवा ठेवला, तवा गरम होईपर्यंत मी लगेचच इथे चपात्यांचे उंडे करून ठेवले. तवा गरम झाला की पटापट पोळ्या भाजल्या जातात.
तर कोणी कोणी काय करतं ना की भाजी वगैरे करून ठेवतं आणि जेवायच्या वेळेस चपात्या करतं. त्यामुळे काय होतं, आपले सगळे भांडे अटकून बसतात आणि आपल्याला किचनही स्वच्छ करता येत नाही. पोळ्या करताना थोडंफार पीठ सांडतंच. त्यासाठी एक हॉट केस नक्की घ्या, त्यामध्ये खूप वेळ गरम पोळ्या राहतात आणि तुम्ही गरम गरमही खाऊ शकतात. तर इथे ना मी कोरडं पीठ जे पोळ्यांसाठी लावायला घेतलं होतं ते मी एका वाटीमध्ये घेतलं होतं. वाटीमध्ये कसं डायरेक्ट आपण डब्यामध्ये टाकू शकतो. जर मोठ्या परतीत घेतलं तर ते डब्यात टाकताना खाली सांडतंच. त्यामुळे अशी काही आयडिया करते जेणेकरून माझा अजिबातही पसारा होत नाही. आणि जे पण काही भांडे निघाले एक पोळी भाजेपर्यंत ती सगळं आपण खाली पसारा आवरून घेते. एकीकडे शेवटची पोळी पण भाजतीये आणि खालचा माझा मी पसारा पण आवरतीये. तर चपात्या करताना आपण जे पण काही भांडे वापरले ते पोलपाट, लाटणं, परात ते सगळे चिकट झालेले असतात. ते पाण्यामध्ये भिजत टाकून दिले. तोपर्यंत मी इथलं जे पण काही क्लीन आहे, जे पण काही पसारा झाला आहे तो मी क्लीन करून ठेवते आणि तो कपडा झटकून परत एका ठिकाणी टांगून ठेवते आणि तोपर्यंत आपले ते पोळ्यांचे भांडे पण भिजले जातात. अगोदर जे भांडे घासलेले होते ते लगेचच एका जागेवर ठेवून दिले, त्यांच्या त्यांच्या जागेवरती ठेवून दिले आणि परत परत पोळ्या करताना जे पण काही भांडे निघालेले होते ते पटापट मी लगेचच घासून घेतले. नंतर घासायचं ताण नाही राहत. घर रेंटचं असल्यामुळे ना किचन खूप छोटं आहे आणि भांड्याची पाटी ठेवायलाही जागा पुरत नाही, तर ती मी लगेच गॅलरीमध्ये ठेवून देते, जेणेकरून बाहेर सुकताही भांडे आणि पाणी पण निथरून जातं, घरात ओलसर होत नाही आणि किडे पण होत नाही. आता इथे किचन तसंच ओलं न ठेवता अर्धा मिनटं इथे नक्की द्या आणि सुक्या कपड्याने मस्त असं किचन पुसून घ्या. तर तुम्हीच बघू शकता आता माझ्या किचनवरती फक्त आणि फक्त कढई आणि कुकरच ॲड झालं आहे. आधी जसं होतं तसंच माझं किचन आहे, स्वयंपाक करण्याआधी आणि स्वयंपाक झाल्यानंतरही. तर मी किती छान अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत. तुम्हाला आवडल्या असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता मी आरामात बसून जेवणही करू शकते, नाहीतर तसंच राडा, भांडे, पसारा पडलेला असतात तर पसारा माझ्याकडे बघत असतात, ती भांडे माझ्याकडे बघत असते आणि मी त्यांच्याकडे. तर आता मी मस्त आरामात बसून जेवण करते. कसा वाटला व्हिडिओ? भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.